सावधान, शुभ मंगल सावधान.
तीन हट्ट पुरुषांना पूर्ण करावे लागतात. एक हट्ट असतो बाल हट्ट, बालकाचा हट्ट त्याला पूर्णच करून द्यावा लागतो. दुसरा असतो योगी हट्ट, गुरुजनाने कधी आपल्या शिष्यावर अधिकारपूर्वक काही मागणी केली, हट्ट धरला तर तिची पूर्तता करावी लागते. आणि तिसरा असतो स्त्री हट्ट. संक्रांत आली, मला एक तोळ्याचं पाहिजे लॉकेट, द्यावंच लागतं. वटसावित्रीची पौर्णिमा, मला आता कुछ कुछ होत आहे साडी पाहिजेच, द्यावीच लागते. आता ती जुनी झाली पण मला तुमच्या नवीन साड्याचे नाव माहीत नाही, हे की नाही? हट्ट धरता की नाही? स्त्री हट्ट हा पूर्ण करावाच लागतो. भगवान शंकराने खूप समजून सांगितलं पण सती मातेनं ऐकलं नाही. इथं सती मातेचं चुकलं, पतीची आज्ञा नसताना पण हट्ट धरला. भगवान शंकराने नंदी आदिगण बोलवले आणि सांगितलं, हिला हरिद्वारच्या कनखल क्षेत्रामध्ये नेऊन पोहोचत करा. नंदी आदिगणासोबत सती माता आली, बघितलं, कोणी तिला बोललं नाही, फक्त माता मिली बहु मुसकाता. आई भेटली, आईने क्षेमकुशल विचारलं, बहिणीने थोडीशी तिची चेष्टा केली आणि सती मातेनं त्यांचा त्याग करून, पतिव्रता ती श्रेष्ठ असते, सासरी आपल्या पतीचा कधी अपमान होऊन देत नाही. सती माता यज्ञमंडपामध्ये गेली आणि यज्ञमंडपात तिने बघितलं सगळ्यांची पूजा मांडलेली होती, भगवान शंकराची पूजा नव्हती. तिला राग आला आणि सती माता दक्ष महाराजाला बोलू लागली, हे दक्ष महाराज, जसं अपवित्र वस्तू पोटात गेल्यावर उलटी केल्यावर शरीर शुद्ध होतं, तसं हे शरीर तुमच्यापासून जन्माला आलेलं, याला ठेवून मी जगणार नाही, हे शरीर मी अग्निकुंडामध्ये भस्म करणार. कारण की आता इथून मागं मी घरी जावं तर मला भगवान शंकर म्हणतील, आली का दाक्षायणी, तुमच्या नावाने मला संबोधतील आणि माझी चेष्टा करतील, मला परतही जायचं नाही आणि माझ्या पतीचा अपमान घेऊन मला माहेरातही जगायचं नाही, म्हणून तुमच्यापासून उत्पन्न झालेलं शरीर मी ह्या ठिकाणी त्याग करणार. यज्ञकुंडाजवळ आली, अंगाला भस्म लावलं, यज्ञकुंडासमोर बसली. हे अग्निनारायणा, जर का मी तन मन धनाने भगवान शंकराची अर्धांगिनी झाली असल, तन मन धनाने भगवान शंकराची भक्ती केली असल, तर एका क्षणाचाही विलंब न लावता माझ्या शरीरात प्रवेश करशील आणि हे शरीर तू जाळून भस्म करशील.
सती मरत हरिसन वर मागा, जन्म जन्म शिवपद अनुरागा. हे प्रभो, जर का मला तुमच्या कृपेनं पुन्हा शरीर प्राप्त झालं तर मला पुढच्याही जन्मात फक्त भगवान शंकरच पती मिळावेत. ही इच्छा व्यक्त केली. शरीरामध्ये अग्नीने प्रवेश केला, अग्नीने शरीर जाळायला सुरुवात केली. सगळेजण घाबरले. भगवान शंकराला बातमी कळाली, नारदाने सांगितली. भगवान शंकराला रोष निर्माण झाला, जटा पृथ्वीवर आटपली आणि त्या जटेतून सुंदर असा एक वीरभद्र प्रगट झाला. बोली वीरभद्र भगवान की
जय.
जही मदभट्टानाम दक्षम सहयज्ञम विनाशम. जा आणि दक्षाचा यज्ञ विध्वंस कर. माझ्या सतीला त्याने प्राणत्याग करण्याची नौबत आणलेली. वीरभद्र आला, दक्ष समोर आला, दोघांचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये त्या दक्षाचा वध केला. भगवान शंकराला कळालं. भगवान शंकर नारायणासोबत त्या यज्ञस्थळी आले आणि तिथं येऊन बघतात तर सतीचा देह जळालेला आहे, यजमान पडलेला आहे. नारायणाने आधी सर्व देवाने विनंती केली की प्रभो, तुम्ही ह्या दक्षाला पुन्हा जीवनदान द्या आणि हा यज्ञ पूर्ण करून घ्या. जर का हा यज्ञ पूर्ण झाला नाही तर ह्या समाजामध्ये पुन्हा यज्ञ कोणी करणार नाही. धर्माच्या रक्षणासाठी ह्या दक्षाला तुम्ही जिवंत करा आणि याच्याकडनं हा यज्ञ पूर्ण करून घ्या. क्षणे रुष्टा क्षणे तुष्टा, रुष्टा तुष्टा क्षणे क्षणे. रागवलेले होते भगवान शंकर, पण नारायणाच्या विनंतीला मान दिला आणि सांगितलं, माझ्या नंदीचा यांना शाप आहे, आजापुत्राचं डोकं बसणार. नंदीला पाठवलं, बोकड्याचं डोकं आणलं, त्याच्या शरीरावर ठेवलं आणि भगवान शंकराने त्याच्यावर कृपा केली, त्याला पुन्हा जीवनदान दिलं. बोली शंकर भगवान की.
जय.
आता दक्ष उठला, भगवान शंकराला त्याने नमस्कार केला आणि ओम नमः शिवाय म्हणायचं होतं, पण माणसाचं तोंडच नाही राहिलं. म्हणून जोपर्यंत माणसाचं मुख आहे तोपर्यंत भजन करून घ्या. आणि ज्या माणसाला देवाने मनुष्य जन्म दिला आणि मनुष्य जन्म प्राप्त होऊन जर का देवाचं भजन नाही केलं तर भगवंत म्हणतो माझा रॉंग नंबर लागला. भगवंत त्याला पुढच्या जन्मात पशु योनीला पाठवतो. बस आता कडबा खात, बस चारा खात. माणसाचं तोंड दिलं, भजन नाही केलं. ही नौबत आली दक्षावर आणि दक्ष आता भगवान शंकराची स्तुती करू लागला. सुंदर असं स्तुती त्याने भगवान शंकराची केली.
हेची मागणी बा शिरी हात ठेवा, हेची मागणी बा शिरी हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
हीच मागणी बा श्री हात ठेवा, हीच मागणी बा श्री हात ठेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
शिव भगवंता गोड तुझी गाथा, शिव भगवंता गोड तुझी गाथा, चरणावरी देवा ठेवी तो माता, दृष्टीसी माझ्या तूच तू दिसावा, दृष्टीसी माझ्या तूच तू दिसावा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
भोळा महादेवा घडो तुझी सेवा, भोळा महादेवा घडो तुझी सेवा, भोळा महादेवा घडो तुझी सेवा.
दयाळा कृपाळा, दयाळा कृपाळा, शिव भगवंता दयाळा कृपाळा, नाम उच्चारिन तुझे वेळोवेळा, तुझ्या सेवेचा मज गोड मिळो मेवा, तुझ्या सेवेचा मज गोड मिळो मेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा, भोळ्या महादेवा घडो तुझी सेवा.
बोल सांब सदाशिव भगवान की सुंदर असं त्या ठिकाणी दक्षाने भगवान शंकराची स्तुती केली.
जय.
भगवान शंकराला मोठं हसू आलं. जोपर्यंत मानवाचं शरीर होतं, मानवाचं तोंड होतं, तोपर्यंत भजन केलं नाही. तुला आता पशुचं शरीर भेटल्यावर तुला कळालं मी देव आहे म्हणून. पण आता वेळ निघून गेली. म्हणून जोपर्यंत हे जीवन आहे तोपर्यंत भगवंताचं भजन पूजन करून घ्या. दुसऱ्या योनीमध्ये भगवंताची सेवा होत नाही आणि जिंदगी कभी वन्स मोर का चान्स देती नाही, हे ध्यानात ठेवा. आणि दक्षाला भगवंताने आशीर्वाद दिला. सती मातेचा देह घेऊन भगवान शंकर अंतरिक्षामध्ये फिरत होते. नारायणाला दया आली आणि भगवान नारायणाने एक बाण मारला. सतीच्या देहाचे 51 तुकडे ह्या भारत देशामध्ये पडले आणि 51 शक्तिपीठ त्या ठिकाणी भारत देशाच्या पवित्र भूमीमध्ये निर्माण झाले. भगवान शंकर तिथून सुमेरू पर्वतावर गेले आणि काकभुशुंडीकून रामायण ऐकलं. तिथून निघाले, हिमालयामध्ये गेले. बायकोवर किती प्रेम असावं, बायको गेली तर पुन्हा घराचं तोंड नाही बघितलं, त्याला महादेव म्हणतात. आजचे महादेव तर एक मेले तर दुसरीचं कवा होईल हे पाहतेत, असे महादेव आहेत. आणि आपण म्हणलं ना, अरे बिचारी चांगली होती, आता काही गरज नाही, मुलाबाळा नाही, मग माझ्यासाठी नाही मुलाबाळासाठीच करायचं म्हणतो. असे पण काही महादेव आहेत. भगवान शंकर हिमालयावर गेले आणि हिमालयामध्ये तपस्या करू लागले. सती मरत हरिसन वर मागा. मरता वेळेस तिनं वरदान मागितलं होतं, जन्म जन्म शिवपद अनुरागा. म्हणून तीच सती माता पुढे चालून हिमालयाच्या घरी जन्माला आली, पर्वताची मुलगी झाली. चैत्र महिन्यामध्ये माता पार्वतीचा जन्म झाला, म्हणून चैत्र महिन्यात चैत्र नवरात्र साजरी करतात. बोल पार्वती माता की
जय.
आणि भगवान शंकर इकडे तपस्येमध्ये लीन झालेले होते आणि तितक्या वेळामध्ये एक वज्रांग नावाचा राक्षस, त्याचा पुत्र होता तारकासूर. तारकासूर उन्मत्त झाला, ब्रह्मदेवाची आराधना केली आणि ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं, शिवपुत्राच्या हाताने मला मरण आलं पाहिजे. त्याला माहिती होतं भगवान शंकराची पत्नी देहत्याग केलेला आहे आणि आता शंकराचं लग्न होणार नाही आणि मला कोणी मारणार नाही.
लोकाला मरायचं म्हणलं की भीतीच वाटते. असं वरदान मागितलं. ब्रह्मामध्ये राहिला तारकासूर, देवलोकाला त्रास दिला, सळो की पळो केलं देवलोकाला. आणि याच्या त्रासाला कंटाळून सगळे देवलोकांची मीटिंग झाली. म्हणले याला मरण शिवपुत्राच्या हाताने येणार आहे, त्याच्यासाठी पहिला आता शिवाचं लग्न करावं लागल. कैलासावर गेले, सगळं कैलास बघितलं, महादेव दिसले नाही. नारदाला विचारलं, नारदाने सांगितलं भगवान शंकर हिमालयामध्ये तपस्या करतात, समाधी लावून बसलेले. आता ह्या भगवान शंकराला समाधीतून कोण उठल? देवांमध्ये एक देव आहे कामदेव, त्याच्यावर ही जिम्मेदारी सोपवली, शंकराला तुम्ही तपस्येतून उठवा. भगवान शंकराला तपस्येतून उठवण्यासाठी कामदेव गेला, नाना प्रयत्न केले आणि शेवटी त्याने बाण मारला आणि भगवान शंकराच्या नेत्रामध्ये लागला आणि भगवान शंकर उठले. तिसरा डोळा उघडला आणि जसा उघडला अग्निज्वाळा बाहेर पडल्या आणि कामदेवाला जाळून भस्म केलं. जब शिव तीसर नयन उगारा, चितवत काम भयेऊ जरी छाया. कामदेवाची पत्नी रती समोर गेली, माझ्या पतीने जगाच्या कल्याणासाठी तुमची समाधी भंग केली, मला माझा पती पाहिजे. महादेवाने सांगितलं, जब यदुवंश होय कृष्ण अवतारा, कृष्ण तनय होय पतु तोरा. यदुवंशामध्ये कृष्ण अवतार होईल आणि कृष्णाचा पहिला मुलगा तुझा पती प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल. रती माता तिथून निघून गेली. भगवान शंकराजवळ सगळे देवलोक आले आणि म्हणले, बाबा तुम्हाला दुसरं विवाह करावा लागल. बाबा म्हणले, आपली एकच आवडती पत्नी होती सती, सती मला सोडून गेली, मी आता दुसरा विवाह करणार नाही. म्हणले तीच सती हिमालयाच्या घरी पार्वतीच्या रूपाने जन्माला आलेली आहे आणि तुम्हाला तुमचा विवाह स्वतःसाठी नाही पण ह्या देवलोकांच्या कल्याणासाठी करावा लागेल. का तर तारकासूर हा दैत्य उन्मत्त झालेला आहे आणि त्याचा वध तुमच्या पुत्राच्या हातून होणार आहे, म्हणून लोककल्याणासाठी तुम्हाला हा विवाह करावा लागेल. भगवान शंकर म्हणले, चला तुमच्या निमित्तानं होईना पण मला माझी सती पुन्हा प्राप्त व्हायली. भगवान शंकर म्हणले, ओके my dear, मी सगळ्यांचा ऐकतो आणि विवाहाला सहमती दिली. आता लग्नाला सहमती दिली, पण बाबा म्हणले माझं लग्न जमील कोण? कारण की आपल्याला ना माता पिता ना बहीण भाऊ ना कोणी गणगोत. म्हणले वनली वन एक पीस, आपल्याला कोणीच नाही म्हणले, आणि माझा विवाह कोण जमन? नारद ऋषी म्हणले त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमचा विवाह जमवीन. आणि देवर्षी नारद हिमालयाच्या घरी गेले. जगदंबा पार्वती माता 5 वर्षाची झाली होती, तिचा हात धरला आणि तिला नारदाच्या दर्शनाला आणलं. नारदाचं दर्शन घेतलं आणि नारद ऋषीला विचारलं, हिची हस्तरेखा सांगा, हिला कसा पती भेटल?
पार्वती मातेच्या हस्तरेषा बघितली आणि सांगितलं, जोगी जटिल अकाम मन नगन अमंगल वेशधारी असपती होईचा, हिला असा पती प्राप्त होईल. आणि हे सगळे लक्षण सध्या भगवान शंकराशी जुळतात. म्हणून हे हिमालय, मी तुझ्या मुलीचा हात भगवान शंकरासाठी मागतोय आणि मला असं वाटतं तू जर का तुझी पार्वती भगवान शंकराला अर्पण केली तर तुझं ही नाव ह्या जगामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिल्या जाईल आणि तुझ्या मुलीला अखंड सौभाग्य प्राप्त होईल, ज्याचा कधी खंड होणार नाही, ना आधी ना अंत, जन्म मृत्यू रहित असं तत्व भगवान शंकर आहे. आणि त्याला जर का तुझी मुलगी दिली तर तिच्यासोबत तुझीही कीर्ती ह्या जगामध्ये राहील. त्याने काही एक विचार न करता ह्या विवाहाला सहमती दिली. सुंदर असं त्या ठिकाणी पार्वतीचा फोटो आणला आणि महादेवाला दाखवला. महादेवाने पसंत केलं आणि सुंदर लग्नतिथी ठरली. सोमवारच्या दिवशी दुपारी 2 वाजता महादेवाचं लग्न लागणार असं ठरलं. सगळ्या देवलोकाला पत्रिका गेल्या, निमंत्रण गेले. सगळ्या देवलोकांनी सुंदर सुंदर वस्त्र अलंकार घातले, आपापल्या गाड्या घेऊन सगळे कैलासावर आले. महादेव म्हणले, काय आज सगळेजण माझ्याकडे आले? म्हणले, बाबा तुमचं लग्न आहे आज आणि चला म्हणले आपल्याला लग्नाला जायचं. महादेव म्हणले, लग्न माझं सजून तुम्हीच बसले. अरे ज्याचं लग्न आहे त्याला कोणी सजवा ना म्हणले, कारण की बाबाला कोणी गणगोत नसल्यामुळं कोणी काही बाबाला सजवलं नाही. बाबा म्हणले, देव लोक जरा चतुर आहेत, यांच्यासाठी मला लग्नाला तयार केलं. माझं लग्न आहे पण स्वतःच बायका घेऊन निघालेत, मला सजवलं नाही. यांना वाटतं मला कोणी गणगोत नाहीये, याला दाखवतो म्हणले माझं किती मोठं गणगोत आहे, मला किती पाहुणे आहेत म्हणून दाखवतो. आणि बाबाने बसल्या जाग्यावर छू केलं. सगळ्या देशातल्या स्मशानभूमीमध्ये वायरलेस गेलं. चला शंकर बाबाचं लग्न आहे, लवकर लवकर चला. सगळ्या मशानभूमीतले भूत खवळले आणि सगळे भूत शंकर बाबाच्या लग्नासाठी कैलास पर्वतावर आले. महाराष्ट्रातले भूत आले, म्हणले रामकृष्ण हरी बाबा लग्नाला आलो. भारतातले भूत आले, जय श्रीराम, तुमच्या लग्नासाठी आलोत बाबा, आता काही टेन्शन घेऊ नका. अमेरिकेचे भूत आले, हॅलो तुम्हारे शादी को आए हम.
तिकडं काय भूत नाही का? लोक मरत नाही का तिकडं? सगळ्या देशातले लोक भूत आले, सगळे भूत आले, नाचायला लागले. बाबा म्हणले वा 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 वा, सगळे भूत आलेत. म्हणले आपलं सगळं गणगोत आला, आता आपल्याला बघायचं काम नाही. नारद ऋषी शिवगणाकडे गेले, म्हणले बाबाचा श्रृंगार करा. शिव ही शंभूगण करही श्रृंगारा. महादेवाचा श्रृंगार करण्यासाठी शृंगी भृंगी आलेत. दोघांनी महादेवाला उचललं आणि एका दगडावर बसवलं आणि सुंदर असं गंगाजल आणलं आणि बाबाला आंघोळ घातली. बाबाला आंघोळ झाल्यावर एक डझन छोटे छोटे सर्पाचे पिल्ले आणले. सगळ्या जटा घेतल्या, वरती गेल्या, बांधून काढल्या आणि दोन सापाचे पिल्ले त्याला गुंडाळले. दोघ जण असे फणा काढून बसले. दोन मनगटावर, दोन दंडावर, दोन पायामध्ये. संपले ना. इकडे काय बघायला लागले? गेले एक डझन पिल्ले संपून. सुंदर अशी गरम गरम चिताभस्म आणली, बाबाच्या सगळ्या अंगाला लावली, चंदनाचा लेप लावला, चंद्राला घेतलं, बाबाच्या माथ्यावर सजवलं, वासुकी नाग आणला, बाबाच्या गळ्यात लॉकेट म्हणून बसवला, दोन विंचू आणले, बाबाच्या कानात कुंडल म्हणून घातले आणि व्याघ्रांबर आणलं, बाबाच्या कमराला गुंडाळलं. वासुकीचा लहाना भाऊ आहे, त्याचं नाव आहे तक्षक नाग. त्या तक्षक नागाला आणलं, मोठा डेंजर आहे. त्याला आणलं आणि बाबाच्या कमराला गुंडाळलं आणि सांगितलं, हे बघ तुझ्यावर सगळ्यात मोठी जिम्मेदारी, अजिबात हालचाल करायची नाही. ते म्हणला मी अजिबात इथून हलणार नाही, पण ते विष्णूचं गरुड आल्यावर त्याला सांगा माझ्याकडे बघू नको. त्याने मला बघितलं की मी घाबरून जातो. ते म्हणले तुला कोणी बघणार नाही, पण तुझ्यावर मोठी जिम्मेदारी. तक्षकाला गुंडाळलं, सुंदर असा श्रृंगार झाला, बाबाची गाडी सजवली नंदी महाराज. बाबाला उचललं, मागून एका आवाजात, थांबा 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 म्हणली, मला येऊ द्या. कोण? नवरदेवाची कलोरी, चंडी देवी तिचं नाव आहे. ती चंडी देवी ते तांब्या घेऊन पळत पळत आली आणि जशी बाबाजवळ ते धपकन पडली, तशीच बाबाने एका हाताने उचलली आणि मागं बसवली आणि सुंदर सगळे भूत प्रेत आले आणि बाबा समोर नाचायला लागले आणि बाबाची वरात निघाली आता हिमालयाकडे. बाबाचं एक सुंदर गीत होईल, मधातून रस्ता करा महादेव पार्वतीला येण्यासाठी. आणि सुंदर गीतामध्ये सर्वांनी सहकार्य करा टाळी वाजवण्याचा.
निराली धुनीने मतवा है रहे अकेले शंकर बेले है गुरु जगत नहीं किसी के चले है भांग का जंगल, जंगल में मंगल, भूतों की पलटन आ गई है बंधन, ले बांग का कट्टा, लेकर सिलबट्टा, सब घीस रहे हैं वो हक्का बक्का, पी करके प्याले हो गए मतवाले, कोई नाचे गावे, कोई ढोल बजावे, कोई भाव बताए, कोई मुंह पिचकावे, बोले भंडारी पहुंचे ससुरारी, सब देख के भागे, सब नर और नारी, कोई भागे अगाड़ी, कोई भागे पिछाड़ी, खुल गई किसी की धोती और साड़ी, भूतों की लेके साड़ी चले तू बोले
आजूबाजूला उभे असलेले सगळे भाविक भक्त मंडपामध्ये येऊन बसा.